युवा नेतृत्वाचं नवं पर्व, समाजकारण, उद्योग आणि कला विश्वासाला जोडणारा एकच चेहरा कृष्णाभाऊ जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त सीएट रोड येथे झाला भव्य कार्यक्रम, जिथं राजकीय, समाजकीय आणि उद्योग क्षेत्रातील मान्यवरांनी लावली हजेरी. आणि खास आकर्षण ठरला दमदार ऑर्केस्ट्रा कार्यक्रम, ज्यात हजारो युवकांनी उत्साहात भाग घेतला. संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. कामगार वर्ग, तरुण वर्ग आणि नागरिकांनी मनसोक्त आनंद लुटला. कृष्णाभाऊंवर शुभेच्छांचा वर्षाव झाला. युवा उद्योजक आणि प्रेरणादायी नेते म्हणून कृष्णाभाऊ जोशी आज युवकांसाठी प्रेरणास्थान बनले आहेत. हिंदवी न्यूजच्या माध्यमातून हा संपूर्ण कार्यक्रम थेट प्रक्षेपित करण्यात आला आणि प्रेक्षकांनी शेवटपर्यंत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. युवा शक्तीचा जयघोष, कृष्णाभाऊ जोशी, एक नाव, एक दिशा आणि एक प्रेरणा.
नमस्कार, आपण आलेलो आहोत हिंदवी न्यूज चॅनलच्या मार्फत या वाळूज महानगरामध्ये जे प्रसिद्ध युवा नेते तथा उद्योजक आहेत कृष्णाभाऊ जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय अ, सर्वांना असं आवडेल असा अरविंदजी कुमार प्रस्तुत ऑर्केस्ट्रा जो स्वरगुंजन आहे, अतिशय महत्त्वाचा आहे आणि अखंड महाराष्ट्रामध्ये त्यांनी दौरा करून आपला गाजावाजा केलेला आहे. असे आमचे मित्र आदरणीय अरविंदजी साहेब आपल्या सोबत आहेत, तसेच त्यांच्या मिसेस अपर्णाताईसुद्धा आहेत, तसेच स्वीटीताईसुद्धा आहेत, तसेच अ, त्यांचे सर्व कलाकार आपल्यासोबत आहेत. आपण यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब, मला एक विचारायचं आहे तुम्हाला, आज या ठिकाणचा जो ऑर्केस्ट्रा होता हा रांजणगाव महानगरीतल्या लोकांनी आपल्याला प्रतिसाद कसा दिला व आपलं नाव प्रथम सांगा.
माझं नाव राहुल जेठे, मी गायक आहे आणि कृष्णाभाऊ जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त अरविंद कुमार राजवंश प्रस्तुत स्वरगुंजन हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता आणि इथल्या सगळ्या ऑडियन्सचा, रसिक श्रोत्यांचा खूप प्रतिसाद आम्हाला मिळाला. त्यांच्या टाळ्यासोबत त्यांनी पैसेसुद्धा आम्हाला त्या ठिकाणी या ठिकाणी दिलेले आहेत. यावरूनच त्यांचं प्रेम खरं तर आम्हाला दिसलं.
तरी तुम्ही आज कृष्णा भाऊच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा कशा पद्धतीत देणार?
आम्ही कृष्णा भाऊ जोशी यांना शुभेच्छा या पद्धतीने देऊ की भाऊ, तुम्हाला खूप उदंड आयुष्य लाभो, वर्ण लाभो, आरोग्य लाभो आणि तुमची खूप भरभराट हो, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तसेच आपल्या समेत या ऑर्केस्ट्राचे जे मेन डायरेक्टर आहेत असे आदरणीय राजवंत साहेब, आदरणीय अरविंदजी कुमार यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करूया.
अरविंद.
साहेब, तुम्हाला आज हा जो प्रोग्राम आहे हा रांजणगाव महानगरीमध्ये आपला प्रथम आहे की कितवा आहे?
नाही, रांजणगावमध्ये हा तिसरा प्रोग्राम आहे आणि कृष्णा भाऊचा जवळपास आत्ता आम्ही दांडिया केला नवरात्रामध्ये कृष्णा भाऊचाच मंदिरात रांजणगावमध्ये. आता हा दुसरा प्रोग्राम आहे त्यांचा बड्डेनिमित्त.
दुसरा प्रोग्राम आहे.
तर या ठिकाणी रसिकांनी आपल्याला कसं प्रतिसाद मिळाला?
खूप प्रतिसाद दिला भरभरून, म्हणजे खूप एन्जॉय केला त्यांनी पण, आणि त्यांनी एन्जॉय केला म्हणजे आमचा प्रोग्राम सक्सेस झाला असं आम्हाला वाटतं.
तसेच आपल्या समेत आहेत अ, भाऊंची मिसेस आहेत अपर्णाताई, यांच्याशी सुद्धा आपण अ, सुसंवाद साधूया की ताई, आज आपण एवढं छान कोकिळा गळ्याने एवढं छान म मनोगत व्यक्त केलं आहे आणि लोकांचं रसिकांचं मन जिंकलं आहे, त्याबद्दल मला तुम्हाला एक शुभेच्छा देतो प्रथमतः. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आपण या ऑर्केस्ट्रामध्ये किती वर्षापासून आहात?
आम्ही जवळपास पाच सहा वर्षापासून ऑर्केस्ट्रामध्ये आहोत आणि कृष्ण स कृष्ण भाऊंसोबत आम्ही आता तिसऱ्यांदा काम करतो. याच्या आधी आम्ही दांडिया केला आणि इथून पुढेही असंच आम्हाला योगदान भेटावं, त्यांचं सहकार्य मिळावं अशी अपेक्षा करू.
आपण बघत होतात अर्प अर्पणाताईंनी सुद्धा आपल्याला चांगल्या अपर्णाताईंनी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीत अ, मार्गदर्शन केलं. त्याच समेत त्यांचे जे डान्सर आहेत, अतिशय महत्त्वाचं म्हणजे उत्साहपूर्वक या ठिकाणी युवक तरुण असा डान्स करत होता की त्यांना असं वाटत होतं का आपण पिक्चरच्या टाकीमध्ये आहोत का काय. त्या संदर्भात आपण बघूया. आपल्या समेत आहेत ताई, आपलं नाव पूर्ण सांगा.
स्वीटी स्वीटी प्रकाश कंटाळे.
कंटाळे ताई, आता नाही म्हणजे कंटाळे ताई म्हणण्या अगोदर सुटी या नावानं आपण प्रसिद्ध आहात, त्यामुळे तुम्हाला एक विचारायचं की आपल्याला या ठिकाणी येऊन कसं वाटलं?
खूप छान वाटलं, खूप जास्त प्रसिद्ध प्रतिसाद होता आणि जेवढी टाळ्यांची गडगडाट होती तेवढं डान्स करण्याला आणखीन आम्हाला जोश येत होता.
असंच प्रोत्साहन अ, रसिकांनी तुम्हाला मिळावं असं मला वाटतं आहे ना?
हो, नक्कीच. आम्हाला तेच पाहिजे असतं. म्हणजे कलाकारांना काय पाहिजे असतं, जितका जास्त प्रसिद्ध मिळ प्रतिसाद मिळाला तितका आम्ही जास्त एनर्जेटिक डान्स करतो आणखीन.
It's okay. तरी तर आपल्यासोबत आहेत सर, आपलं ताई, आपलं नाव?
मयुरी मगरे.
मयूरताई मगरे सुद्धा यांनी सुद्धा अतिशय महत्त्वाचं असं नृत्य केलेलं होतं की त्या नृत्यामुळे वन्स मोर वन्स मोर हे तीन ते चार वेळेस मी ऐकलं स्वतः, परंतु आम्ही पत्रकार असल्यामुळे आम्हाला बोलता आलं नाही, त्यामुळे सुद्धा मी ताईकून एक जाणून घेऊ शकतो. ताई, तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर कसं वाटलं?
छान वाटलं, फार छान होतं, सर्व कार्यक्रम पण छान झाला.
तुम्हाला रसिकांनी प्रोत्साहन चांगलं दिलं?
हो हो, फार छान दिलं.
या ठिकाणी कुठला व्यतिरिक्त प्रकार घडला नाही?
नाही नाही, काहीच नाही.
मग कृष्णा भाऊच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्व टीमनं हार्दिक शुभेच्छा द्यावा असं मी तुम्हाला विनंती करतो.
कृष्णा भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक
वाढदिवसाच्या
वाढदिवसाच्या खूप खूप
हार्दिक शुभेच्छा,
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
तसेच दीपावलीच्याही हार्दिक शुभेच्छा.
तसेच दीपावलीच्या सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. आपण बघत होतात HINDAVI NEWS CHANNEL. मी मनीष शेळके, माझ्यासमोर आहेत अक्षयजी ढोले.